मित्रांनो, आज एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पाडतंय पाटील बाबा यात्रेनिमित्त वडकी, जिल्हा पुणे या ठिकाणी. याच मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी रुस्तमिंद केसरी बकासुर सकाळी दाखल झाला होता आणि त्याच्यासोबत होता ज्याच्यासाठी हे होम ग्राउंड असणार आहे असा वडकीचा हरण्या. तर मित्रांनो, हरण्या आणि बकासुर आपल्याला सकाळी गट क्रमांक 32मध्ये पाहताना पाहायला मिळाले. या गटामध्ये गाडीने सुट्टा निकाल घेतला होता मित्रांनो. गाड्याला जबरदस्त असं स्पीड लागलं होतं आणि तुफान वेगात सुट्टा निकाल घेतला होता. त्यानंतर हीच गाडी आपल्याला सेमीमध्ये पाहताना पाहायला मिळाली आणि सेमीमध्ये गाडी एक शेजारी गाडी होती, त्या गाडीमध्ये आणि बकासूरच्या गाडीमध्ये तुफान असं काटाकीर लढत झाली आणि बकासूर शेवटी निकालाचा बादशाह आहे, तो निकाल घेतो म्हणजे घेतोच. असा हा बकासूर आणि हरण्याने काटाकीर अशी लढतीत टाकाटाकीत का होईना पण निकाल घेतला. खरंच आज मित्रांनो बैलांचा आणि ड्रायव्हरचा सुद्धा कस पाहायला मिळाला आणि शेवटच्या क्षणाला निकालावरती बकासूर निकाल घेतलाच आणि शेवटी आता आली फायनलची वेळ, 2 लाखाकडे वाटचाल आणि फायनलला आता बकासूर नक्की कोणत्या तासावरून पाहणार? तर मित्रांनो, बकासूर आणि हरणे आपल्याला फायनलमध्ये तास क्रमांक 2वरती पाहताना पाहायला मिळतं. तर बकासूर आणि हरण्याला फायनलसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आपला बकासूर आता गुलालमध्ये तर आहेच, पण तुम्हाला काय वाटते, बकासूर आणि हरण्या एक नंबरचे मानकरी होतील का? कमेंट करून नक्कीच सांगा. फायनलसाठी पात्र झालेल्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्ससह भांडणाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.